नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलिसांच्या रस्त्यावरील दोन नंबरच्या धंदेवाल्यांना सोडून वाहनधारकांना दमदाट्या करून पैसे उकडण्याचा धंदा जोमात, स्थानिक अधिकारी गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शहादा सारंगखेडा जाणाऱ्या रस्त्यावर सकाळी पोलिसांची वाहन तपासण्याच्या नावाखाली वाहनधारकांकडून पैसे गोळा करण्याचा धंदा जोरात चालू आहे. तोच प्रकार शहादा खेतिया रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनधारकांकडे पैसे गोळा केले जाते. यावर उपविभागीय पोलीस अधिकारी हे देखील नापास झाले आहेत, कारण तालुका पोलीस निरीक्षक यांच्या आशीर्वादाने ह्या पैसे लुटण्याचे धंदे चालू आहेत. या रस्त्यावर रेतीचे ट्रॅक्टर, मातीचा ट्रॅक्टर, विमल पान मसाले मोठ्या प्रमाणात जातात, म्हणून रस्त्यावर पोलीस उभे राहतात असं बोलल्या जाते. म्हणजेच मध्य प्रदेश मधून येणारा पान मसाला, गुटखा शहादा पोलिसांच्या आशीर्वादाने दोंडाईचा, साक्री, नंदुरबार या ठिकाणी येत असतो. आणि म्हणूनच जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आपली कमिटी स्थापन करून उच्चस्तरीय चौकशी करावी व जे पोलीस कर्मचारी आपली वर्दी वेशावर टांगत असेल, कर्तव्य गहाण ठेवत असेल, अशा बेजबाबदार पोलिसांची संपत्तीची चौकशी करावी व त्यांच्या मोबाईलचा सीडीआर काढावा अशी मागणी शहादा तालुक्यातील सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.